तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
बदलापुरातील चिमुकल्या मुलींवर झालेल्या अत्याचार प्रकरणात कठोर कारवाईच्या मागणीसाठी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर बदलापूरमध्ये आल्या होत्या. मात्र इथून उल्हासनगरला जात त्यांनी हातावर मेहंदी काढून घेतल्यामुळं चाकणकर या खरोखर बदलापूरमधील घटनेबाबत संवेदनशील आणि गंभीर आहेत का, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. बदलापुरात एका शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या प्रकरणानंतर महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा आणि राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली चाकणकर यांनी बदलापूरला भेट दिली. बुधवारी त्यांनी बदलापूर पोलीस ठाण्यात येऊन घटनेसंदर्भात माहिती घेतली. मात्र इथून निघाल्यानंतर लगेचच चाकणकर या उल्हासनगरमधील राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष भरत गंगोत्री यांनी आयोजित केलेल्या एका कार्यक्रमात गेल्या. तिथे आपल्या हातावर मेहंदी काढण्यामध्ये त्या रमल्या होत्या. उल्हासनगरच्या गोल मैदान परिसरातील रॉयल बंक्वेट हॉलमध्ये सिंधी समाजाच्या तीज सणानिमित्ताने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. दरम्यान चाकणकर यांचा मेहंदी काढण्याचा व्हिडिओ समोर आला आहे. याबाबत बोलताना रुपाली चाकणकर या नौटंकीबाज असल्याची टीका शरद पवार गटाचे जिल्हा उपाध्यक्ष अविनाश देशमुख यांनी केली आहे.
बदलापूर शहर आणि उल्हासनगर शहर हे 3-4 किलोमीटर अंतर आहे. बदलापूर शहरामध्ये काय चालू आहे अख्ख्या देशानं बघितलं, जगानं बघितलं आहे. त्या धर्तीवरती तुम्ही काल व्हिजिट केली आणि तुम्ही सांत्वन परिषद प्रश्नावरती काहीतरी बोलल्यात आणि लगेच तुम्ही उल्हासनगरला जाऊन हातावरती मेहंदी काढता, त्याचं तुम्हाला दुःख काहीच नाही आहे. म्हणजे हे काय चालू आहे? ही शुद्ध नौटंकी आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस या आम्ही आमच्या भूमिकाचा, त्यांच्या भूमिकाचा निषेध करतो की लवकरात लवकर रुपाली चाकणकर यांनी या गोष्टीचा बाबतीत राजीनामा द्यावा, कारण ही गोष्ट महाराष्ट्राला अपेक्षित नाही आहे. एका इकडं तुम्ही बलात्कार झालेल्या, विनयभंग झालेल्या त्या बदलापूर शहराला, आमच्या शहराला व्हिजिट देता आणि दुसऱ्या ठिकाणी तुम्ही हातावर रांगोळी का हातावरती तुम्ही मेहंदी करता आणि आनंद व्यक्त करता. हे महिलाच्या बाबतीत असंवेदनशील भूमिका ही ही महाराष्ट्राला लाजिरवाणी आहे. ही गोष्ट पटणारी नाही आहे. सन्माननीय अजितदादा पवार साहेब, सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांना मी आमचं विनंती आहे की लवकरात लवकर अशा नौटंकी बाज महिला आयोगाच्या अध्यक्षाचा राजीनामा घ्यावा.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Badlapur.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772.
7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.